नमस्कार, मी वैद्य आश्लेषा गोखले. Sanjivan veda चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपला विषय असेल, उन्हाळा आला आहे तर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे उन्हाळ्यात. उन्हाळा आला म्हटल्यावर सर्वांना नको नकोसा वाटणारा आहे. मेन म्हणजे खूप उकाडा. सध्या तर मुंबईत तर क्लायमेट आपण बघतोच आहे की 40पर्यंत जात आहे. मग अशा वेळेला लहान मुलांनी, वृद्धांनी किंवा आपण सर्वजणांनी काय काळजी घ्यायला पाहिजे? लहान मुलांना तर आपण येता जाता खेळतात सरबत देतो, त्यांना आपण ताक देतो, हे तर करत असतोच. पण आपण मोठी माणसं जेव्हा बाहेर उन्हात जाऊन फिरून येतो किंवा काही कामानिमित्त उन्हात जातो तेव्हा आपण काय काय करू शकतो? एक तर तुमच्याजवळ एक पाण्याची बाटली ठेवत जा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही डोक्यावर कांदा ठेवू शकताय. तुम्ही ऐकलं असेल, नागपूरमध्ये खूप क्लायमेट उष्ण असल्यामुळे बरेच लोक कांद्याचा वापर करतात. तुम्ही पण हे जरूर करू शकताय. त्यामुळे डायरेक्टली हीट स्ट्रोक होण्याचं प्रमाण फार कमी राहतं. अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही फार उन्हात बाहेर पडू नका. म्हणजे 12 ते 4 या उन्हामध्ये बाहेर न पडणं चांगलं. जी काय कामं करायची आहे त्या अगोदरच करून घेत जा. सर्वप्रथम लक्षात घ्या की आता बहुतांश घरामध्ये AC आहेत, त्यामुळे काय होतंय की आपण उन्हात जातो आणि घरी आल्यावर पुन्हा ACत जाऊन बसतो. याच्यामुळे सुद्धा आपल्या शरीराच्या तापमानात फार फरक पडत असतो. शरीराचं तापमान एकदा उष्ण झालेलं असतं आणि एकदम आपण त्याला थंडावा आणतो. आणि असंच करतो ना आपण, बाहेरून आल्यावर पण लगेच पाण्याची बाटली घेतो आणि तोंडाला लावतो. ते सुद्धा आपण करायला नाही पाहिजे. त्याच्या मागचं कारण बघा, तुमच्या शरीराला बाहेरच्या तापमानातून आल्यावरती शरीर उष्ण झालेलं असतं. अशा वेळेला तुम्ही ऐकलं असेल, खूप अगोदर बाहेरून आलेल्या माणसाला आपण गूळ द्यायचो, त्याच्यावरती पाणी प्यायला द्यायचो. हे का करायचो? त्याच्या मागे एक शास्त्रोक्त कारण आहे. गुळामध्ये असलेला गोडवा आणि थोडा मिठाचा अंश याच्यामुळे इलेक्ट्रोलाइट बॅलन्स व्हायला मदत होते. आपल्याला आलेला घाम असतो तो सगळा या प्रॉब्लेममुळे कमी होतो. म्हणजे आपण जेव्हा गूळ आणि पाणी घेतो तेव्हा आपल्याला बरं वाटतं. आल्या आल्या सुद्धा पाणी पिऊ नये, कारण आल्या आल्या सुद्धा आपल्या शरीराचं तापमान नॉर्मल व्हायला आपल्याला एक 10 मिनिटं तरी द्यायला पाहिजे. त्यानंतर गूळ आणि पाणी घ्यायला पाहिजे. म्हणजे तुम्हीच विचार करा की डायरेक्टली फ्रीजमधनं काढून पाणी पिणं किंवा थंड पाणी पिणं किंवा बर्फ घातलेलं पाणी पिणं योग्य आहे का असं पाणी घेणं योग्य आहे? म्हणजे तुम्ही शरीराला त्रास किती देताय जेव्हा तुम्ही बर्फाचं पाणी पिताय, हे तुम्हाला कधी कळणारच नाही. कारण आपण जेव्हा नॉर्मल पाणी पितो ना तेव्हा तुम्ही विचार करून बघा, आपल्याला ते फार पाणी जात नाही. एक भांडं किंवा अर्ध भांडं पाणी पितो, पण तेच जेव्हा आपल्याला थंड वाटतं ना तेव्हा आपण जास्त पाणी पितो.
आणि ते जास्त पाणी प्यायल्यामुळे आपल्या पोटात असलेले ॲसिड्स जे आहेत किंवा आपण ज्याला पाचक स्राव म्हणतो ते खूप जास्त पातळ होतं, त्यामुळे अग्नीवर परिणाम होत असतो. त्यामुळे आधीच उष्णतेमुळे अग्निमांद्यता असते आणि त्याच्यावर आपण थंड पाणी पिऊन अजून उष्णता आपल्या शरीरात वाढत राहते. तुम्ही विचार करा की आपण जेव्हा जेवणानंतर आईस्क्रीम खातोय, जेवणानंतर थंड पेय घेतोय, त्याचेही परिणाम हेच होत असतात. त्यामुळे जेवणानंतर ताक प्यावे असं सांगितलंय. ताक प्यायल्यामुळे आपलं अन्न पचन व्हायला मदत होते. पण तेच जर तुम्ही फ्रूट ज्यूस पिताय जेवणानंतर तर तो मीडियमच वेगळा झाला. टोटली फ्रूट ज्युसेसमध्ये भरपूर साखर आली, जे आपण मधुर रस म्हणतो अगोदर घ्यावं, मधुर रस आपण शेवटी घेतोय. त्यानंतर समजा आईस्क्रीम तुम्ही खाताय जेवणानंतर, तर जेवणानंतर आईस्क्रीम खाल्ल्यानंतर सुद्धा तोच कन्सेप्ट आला की मधुर रस आला आणि त्याच्यासोबत थंड, जे आपल्या उष्णतेला म्हणजे अग्नीला मारून टाकतंय. तुम्ही विचार करा, अग्निवर्धन करायला आपण तुपाचा वापर करतो की नाही, पण इथे आपण थंड घातलं सगळं तर अग्निवर्धन होणार आहे का अग्निमांद्य होणार आहे? म्हणजे पचनशक्ती तुमची बिघडणार आहे ना की चांगली होणार आहे. म्हणजे तुमचं अन्न ना जेवण पचणार आहे ना आईस्क्रीम खाल्ल्याचं समाधान मिळणार आहे. आता उन्हाळ्यामध्ये बरेच लोक हे सगळे प्रकार करतात की जितकं जमेल तेवढं सगळ्या गोष्टी थंड खाणं प्रेफर करतात. त्याच्यापेक्षा मी सांगेन की रूम टेम्परेचरचं किंवा माठातलं पाणी प्या, पण फ्रीजमधलं पाणी पिऊ नका आणि फ्रीजमध्ये काहीही थंड करून खाऊ पिऊ नका. जेवढं तुम्हाला रूम टेम्परेचरवर आणून ठेवून मग खाता येईल तसं खा. आणि शक्य तेवढं उन्हाळ्यातल्या दिवसात ताजं अन्न करून जेवा, शिळं अन्न अजिबात जेवू नका, कारण आत्ता प्रक्रिया खूप लवकर होत असते अन्नावर, त्यामुळे सकाळी केलेलं अन्न सुद्धा दुपारपर्यंत त्याच्यामध्ये प्रक्रिया झालेली असते, त्यामुळे होणारे सुद्धा आजार पण वाढत आहेत उन्हाळ्यात. त्यामुळे शरीरामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक तर पाण्याचा अंश भरपूर असायला पाहिजे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की पाणी शरीराला आवश्यक घटक आहे, म्हणून पाणी भरपूर प्यावं का नाही, पाणी गोटभर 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 मध्ये मध्ये घेत राहावं. तोंडाला कोरड पडत असते, पण अशा वेळेला सुद्धा गोटभर पाण्याने सुद्धा कोरडपणा कमी होते. मग तुम्हाला जर डायबिटीस किंवा असे कोणते व्याधी नसतील तर एखाद्या वेळेला तुम्ही फ्रूट ज्यूस घेतला, उसाचा रस घेतला चालेल, नारळ पाणी प्यायला चालेल, पण तुमच्या रोगाच्या अनुषंगाने विचार करून आहार घेत जा. उन्हाळा आहे म्हणून उसाचा रस प्यायला तर काय, डायबिटीस असलेल्या माणसाने तर नाही चालणार. म्हणजे तुम्ही विचार करा की सरबत प्यायची आहेत पण कोणी प्यायची आहेत हाही विचार करा. लहान मुलांना येता जाता ग्लुकोज किंवा इलेक्ट्रल देऊ नका, त्यांना सरबतच करून द्या. जर त्यांना प्यावंसं वाटतं तर सरबत करून द्या. अगदी कोणत्याही प्रकाराचे ग्लुकोज देऊ नका डायरेक्टली, जोवर ते स्पोर्ट्समध्ये नाही आहेत किंवा कुठल्या तरी मॅचेसमध्ये खेळत नाही आहेत तोपर्यंत देऊ नका. कारण ह्याचं कारण असं आहे की ग्लुकोज डायरेक्ट शुगर अब्झॉर्प्शन होतं शरीरात, पण आपल्या शरीराला जेवढं आवश्यक आहे त्याच्यापेक्षा जास्त जातं. त्यामुळे सरबतामधनं आपल्याला हवं तितकंच साखर जात असते, कारण त्याच्यावर आपला नियंत्रण असतो. मग तुम्हीच विचार करा, उन्हाळ्याच्या दिवसात पण आपण खूप चुका करत असतो. त्यामुळे काय होतो की कफप्रधान गोष्टी आपण जास्त घेत राहतो आणि कफ वाढवणारे गोष्टी साठवत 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 शेवटी उन्हाळ्यानंतर पावसाळा आला की सगळेजण कफाचे व्याधी घेऊन येतात. आणि त्यांना तेव्हा वाटतं, अरे आईस्क्रीम तर मी उन्हाळ्यात खाल्लंय, आत्ता नाही. फ्रूट ज्युसेस मी तेव्हा घेतलंय, आत्ता नाही, मग आत्ता का? आयुर्वेदात सांगितलंय संचय होतो, प्रकोप होतो आणि मग प्रसर होतो. म्हणजे थोडक्यात काय, आपण जे काय खातोय पितोय ते सगळं साठवतोय आत्ता आणि थोड्या दिवसांनी आजारपणात रूपांतर होणार आहे. म्हणजे तुम्हीच बघा, उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही किती प्रकाराने काळजी घ्यायला पाहिजे. डोक्यावर तेल पण तुम्ही लावत नाही बाहेर जाताना, थोड्या प्रमाणात का होईना तेल लावत जा. चक्कर येण्याचे प्रमाण वाढतात, कारण बाहेर आजकाल खरेदीला जातात, शॉपिंग करतात आणि मग तेव्हा बाहेरचंच सगळं परत खाणं पिणं. पण हे खाणं पिणं करताना विचार करत नाही, कारण स्पायसी फूड खातात, वर पाणी पितात थंड. म्हणजे थंड पाणी आणि स्पायसी फूड हे दोन्हीही शरीराला घातक आहेत उन्हाळ्याच्या दिवसात. म्हणून उन्हाळ्याच्या दिवसात स्पायसी फूड, तिखट, फार आंबट अशा गोष्टी खाऊ नका. कैरी सर्वांनाच आवडते मला माहिती आहे, पण कैरी पण आंबट असते हे विसरू नका. कैरी कुठल्या तरी गोष्टीच्या कॉम्बिनेशनमध्ये खूप चांगलं आपल्या शरीराला काम देत असते, पण नुसत्या कैऱ्या खात सुटण्याने सुद्धा डिसेंट्रीचे प्रॉब्लेम होऊ शकतात. अतिप्रमाणात कोणतीही गोष्ट चांगली नाही, प्रमाणबद्ध आहार आवश्यक आहे. तर उन्हाळ्यात सर्वांनी प्रमाणबद्ध आहार घ्या. पहिलं अन्न पचल्याशिवाय पुढचं अन्न खाऊ नका, भूक लागल्याशिवाय खाऊ नका. उन्हाळ्यात भूक कमी लागत असते, पण उपाशी पण राहू नका, नाहीतर पित्त वाढणार आहे. त्यामुळे थोड्या प्रमाणात का होईना थोडं तरी वरण भात, ताक भात अशा गोष्टींवर भर जास्त द्या. उन्हाळ्यात घ्यायची काळजी अजून काही जर हवं असेल तर जरूर सांगा, अजूनही माहिती देऊ शकू. लागलं तर आणि एक व्हिडिओ सुद्धा आपण यासाठी करूया. तुमचे प्रश्न अपेक्षित आहेत, त्यावर उत्तर आपण देऊया. धन्यवाद.